नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला सहा योजनेचे पैसे आपल्या तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हा पूर्ण व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली योजना म्हणजे पी एम किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. केंद्र सरकारची पी एम किसान योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान योजना. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर आता पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता लाभार्थ्यांना देण्यासाठी केंद्र शासनाकडून निधी मंजूर करून या दोन्ही योजनांचे हप्ते एकत्र वितरित केले जाणार आहे. आणि दुसरी योजना म्हणजे संजय गांधी निराधार पेन्शन योजना. संजय गांधी निराधार योजनेचे तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दोन महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी राज्य शासनाने दोन ते तीन दिवसापूर्वी एक जी आर निर्गमित करून मंजुरी दिली आहे. येत्या आठ दिवसात या योजनेचे दोन महिन्याचे तीन हजार रुपये खात्यात जमा केले जाणार आहेत. आणि तिसरी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते महिलांना देण्यात आले आहेत. दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना सांगितले की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, तसेच योजनेच्या निकषामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. ज्याप्रमाणे मागील पाच हप्ते महिलांना सरसकट देण्यात आले आहेत, त्याचप्रमाणे येणारे पुढील हप्ते सर्वांनाच मिळणार आहेत आणि डिसेंबरचा हप्ता पण लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, डिसेंबरचा हप्ता तर जमा झालेला आहे, तर जानेवारीचा हप्ता पण लवकर जमा होणार आहे. आणि चौथी योजना म्हणजे प्रधानमंत्री आवास घरकुल योजना. घरकुल बांधकामासाठी लागणाऱ्या वस्तूंच्या किमती वाढल्या असल्याने घरकुलासाठी सध्या जे एक लाख वीस हजार रुपये अनुदान दिले जाते ते कमी पडत आहे. तर या घरकुल अनुदानात वाढ करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली आहे. तरी घोषणा केली आहे मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये सुद्धा जे पहिला लाभ भेटत होता एक लाख वीस हजार रुपये, आता ती वाढण्याची शक्यता आहे. एक लाख वीस हजारहून एक लाख पन्नास हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि पाचवी योजनामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे नुकसान झाले आहे त्या बावीस जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत नुकसान भरपाई आली आहे. ज्या शासनाने एक जी आर निर्माण राज्य शासनाने एक जी आर निर्गमित करून दोन हजार नऊशे वीस कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. येत्या चार ते पाच दिवसात हा निधी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे. आणि सहावी योजना म्हणजे संजय गांधी निराधारचे पैसे डी बी टी पोर्टलद्वारे मिळणार. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुश खुशखबर. लाभार्थ्यांना आता ज्याप्रमाणे पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे योजनेचे पैसे डी बी टी मार्फत एका क्लिकवर पाठवले जातात, त्याचप्रमाणे आता संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचे पैसे डी बी टी मार्फत प्रत्येक महिलांना पाठवले जाणार आहेत. तर ही अतिशय चांगली योजना आहे मित्रांनो. पहिले या योजनेचे पैसे आपण जे बँक खाते दिले होते त्या खात्यामध्ये पडत होते. जर कोणाला अकाउंट बदलायचं असेल तर ते बदलता पण येत नव्हतं. आता डी बी टी मार्फत म्हणल्यावर तुम्ही लगेच बदलू शकता. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.